वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे देवळाली कॅम्पमध्ये श्रीराम नामाचा गजर, महिलांनी पाळणा गीत गायन करत साजरा केला राम जन्मोत्सव. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा जन्मोत्सव देवळाली कॅम्प परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. श्रीराम नवमी निमित्त येथील विद्या विनय सोसायटीमधील श्रीराम मंदिरात सकाळी दहा वाजेला अभिषेक सुशील चव्हाण, पूनम चव्हाण यांनी केला. पूजेचे पौरोहित्य मंदिराचे पुजारी अशोक झा, सुभाष झा यांनी केले. त्यानंतर महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. तसेच पाळणा गीतांचे गायन करण्यात आले. दुपारी बारा वाजेला महाआरती देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, चेलवन मुदलियार, सुशील चव्हाण, कशिश कोटियन, सतीश पाटील, चंदू बसराणी, मंगेश मुसळे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजू फल्ले, एस आर पाटील, सतीश पाटील, रोशन पाटील, अमित कांडेकर, सुधीर गुप्ता, राजन राजबली, योगेश ओहळ, प्रशांत लिपणे, प्रसाद होळकर, विजय गोडसे, दर्शक कोटियन, महिला मंडळ मीना पाटील, अर्चना धोंडगे, पूनम चव्हाण, प्रमिला सिसोदिया यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, त्याचप्रमाणे रामभक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवळालीत रामनवमीनिमित्त शहरातील श्रीराम भगवान प्रतिष्ठानच्या वतीने मेन रोडवरील हनुमान मंदिराच्या प्रांगणात सकाळी दहा वाजता भजन, दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव, साडेबारा ते तीन वाजेपर्यंत प्रसाद व सायंकाळी पाच ते नऊ भव्य रथयात्रा मिरवणूक काढली. त्यात अघोरी साधूंचा जिवंत देखाव्याने उपस्थितांची मनं जिंकली. दुपारी कार्यक्रमाबरोबरच महाप्रसाद वाटप करण्यात आला. जन्मोत्सव कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश बंगाली, अध्यक्ष मनीष यादव सह जीवन गायकवाड, दिनेश हाबडे, महेश गायकवाड सह रामभक्त उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीने प्रभू रामचंद्राची अतिशय सुंदर आणि देखणी मूर्ती बनवण्यात आली असून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ही मूर्ती उल्लेखनीय ठरली आहे. त्यामुळे मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी जमली होती. दरम्यान लॅम रोड परिसरात भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळाच्या वतीने सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह सकाळी दहा ते बारा वाजेच्या दरम्यान रामजन्माचे अभंग गाऊन जन्म उत्सव साजरा करण्यात आला. पाळणा गीत गायन करून श्रीराम जन्मोत्सव साजरा केला. देवळाली कॅम्प येथील विद्याविनय सोसायटीतील श्रीराम मंदिरात राम जन्मोत्सव निमित्त पाळणा गीत गायन करताना अर्चना धोंडगे, पूनम चव्हाण, मीना पाटील, प्रमिला सिसोदिया, मीरा जाधव, रुपाली पाटील, मेधा लिपणे, सीमा तपकिरे, शरयू नागरे, पूनम चव्हाण, छाया फल्ले, कीर्ती कांडेकर, अक्षदा कांडेकर सह महिला मंडळ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.